नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी बांधावर आलो, आदित्य ठाकरे. बदनापूर तालुक्यातील अंबडगाव अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची केली पाहणी, शेतकऱ्यांशी साधला संवाद. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत करा, माजी आमदार संतोष सांबरे यांची निवेदनाद्वारे मागणी. बदनापूर तालुक्यातील अंबडगाव येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्यजी ठाकरे यांनी पाहणी केली व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा दिला. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेना नेते खासदार संजय राऊत, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना उपनेते लक्ष्मण वडले, शिवसेना सचिव संजय लाखे पाटील, सहसंपर्क प्रमुख माजी आमदार शिवाजीराव चोथे, शिवसेना जिल्हा प्रमुख भास्करराव आंबेकर, माजी आमदार संतोष सांबरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अनिरुद्ध खोतकर, शिवसेना जिल्हा संघटक भानुदास घुगे, उपजिल्हा प्रमुख भगवान कदम, हनुमान धांडे, रमेश गव्हाड, बाबुराव पवार, तालुका प्रमुख जयप्रकाश चव्हाण, राजेश जराड, जिल्हा परिषद सदस्य कैलास चव्हाण, गणेश डोळस यांची उपस्थिती होती. जालना जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले होते. त्याचबरोबर शेती पिकांचे त्यामुळे अतोनात नुकसान झाले आहे. काही ठिकाणी रस्त्यावरील पुले वाहून गेल्याने गावांचा संपर्क तुटला आहे. जालना जिल्ह्यात सरासरी एकशे सात पॉईंट तीन मिमी पाऊस झाला असून जिल्ह्यातील एकोणतीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. खरीप हंगामातील मूग, उडीद, सोयाबीन, कापूस, मका, तूर तसेच मोसंबी, डाळिंब, द्राक्ष यांसारख्या अनेक पिकांचे व फळपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या भेटीला आणि त्यांना दिलासा देण्यासाठी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे आले असता अंबडगाव तालुका बदनापूर येथील गावकऱ्यांच्या वतीने सरपंच राजेश जराड, श्रीरंगराव जराड यांच्यासह शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे नुकसानीबाबत व्यथा मांडल्या. यामध्ये पीक विमा व ई पीक पाहणी ॲपबद्दल मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या असल्याचे सांगितले. तसेच नुकसान झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला असला तरीही क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करून त्यामध्ये नुकसानाची माहिती, फोटो अपलोड करण्याबाबत कृषी विभागाकडून कळविण्यात आले आहे. परंतु ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसल्याने या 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 ॲपचा वापर करता येत नाही. तसेच नेटवर्किंग समस्येमुळे चोवीस तास उलटले तरीही माहिती अपलोड होत नाही. त्याचबरोबर कुठे सर्व्हर चालत नाही तर कुठे माहिती अपलोड होत नाही, तर कुठे जी पी एस ट्रॅक होत नाही, तर काही वेळेस त्या गट नंबरमध्ये उभा असताना देखील हे ॲप चुकीची माहिती दाखवत आहे. त्यामुळे नुकसानीची माहिती ॲपवर अपलोड कशी करायची हा शेतकऱ्यांकडे मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. या कारणाने अनेक शेतकरी पीक विमा भरून देखील या योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्याकरिता शासनाने ऑनलाईन तक्रारीची अट रद्द करून नुकसान झालेल्या शेतपिकांचे व फळपिकांचे तातडीने शासन स्तरावरून सरसकट पंचनामे करण्यात यावे. आंबिया बहराची मोसंबीची मोठ्या प्रमाणात फळगळ होत असून ही फळगळ रोखण्यासाठी शेतकरी हवालदिल झालेला आहे. मोसंबी फळावर पाण्यामुळे बुरशी येऊन मुंगू रोगाची तसेच मगरी रोगाची लागण होऊन मोठ्या प्रमाणात फळगळ होत असल्याने फळबागधारक शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे.
त्याचबरोबर पाण्यात वाहून गेलेल्या पशुधनाचे देखील पंचनामे करावेत. पडझड झालेल्या घरांचे पंचनामे करणे, वीज पडून नुकसान झालेल्या ठिकाणीचे पंचनामे करणे, छोट्या व मोठ्या फुटलेल्या तलावांचे पंचनामे करून दुरुस्ती करण्यात यावी, पाण्याने खरडून गेलेल्या जमिनीचे पंचनामे करण्यात यावे. त्याचबरोबर पाण्याने वाहून गेलेल्या रस्त्यांचे व पुलांचे पंचनामे करून त्यांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच अनेक ठिकाणी महावितरणाचे पडलेले व मोडलेले विद्युत पोल उभे करून विद्युत पुरवठा तातडीने सुरळीत करण्यात यावा, अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांनी आदित्य ठाकरे यांच्याकडे केल्या. आदित्य ठाकरे यांनी देखील सर्व शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊन नुकसानग्रस्त शेतांची पाहणी करून तुम्ही खचून जाऊ नका, शिवसेना तुमच्या पाठीशी असून आपण हिमतीने या अस्मानी संकटाचा सामना करावा अशा शब्दांत दिलासा दिला. त्याचबरोबर तहसीलदार बदनापूर, गटविकास अधिकारी बदनापूर व कृषी अधिकारी बदनापूर यांना तातडीने पंचनामे करण्यासंदर्भात सूचना दिल्या व शासन स्तरावरून झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून तातडीची मदत मिळण्याकरता सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी देवजी नाना जऱ्हाड, हरिहर शिंदे, युवासेना विस्तारक भरत सांबरे, दिनेश काकडे, राम लांडे, राजेंद्र जऱ्हाड, जगन दुर्गे, नंदू पुण, युवासेना तालुका प्रमुख भरत मदन, श्रीराम कान्हेरे, कृष्णा खंडेकर, संजय जाधव, परमेश्वर म्हात्रे, राजेंद्र गव्हाळ, शेतकरी, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.